जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कोणालाही पैसे मागत नाही, हे वारंवार स्पष्ट करत असतो आणि आजही तेच सांगतो आहोत. दसरा आता जवळपास संपलेला आहे आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर आपण काहीतरी नवीन व्यवसाय सुरू केले किंवा नवीन संकल्प मांडत असतो. तर असं 3.5 मुहूर्तापैकी एक तो मुहूर्त सांगितला जातो. त्याचं जे काय असेल तर ते पौराणिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या वेगळं महत्त्व आहे. मात्र आपली जी काही कृषी संस्कृती आहे तर कृषी संस्कृतीच्या अंगानं जो काही नवरात्राचा जो काही पिरियड संपलेला असतो त्याच्यामध्ये उपवासामुळे आपल्या शरीराची शुद्धी झालेली असते आणि कुठेतरी मनावर सुद्धा आपण नियंत्रण मिळवलेलं असतं. आणि अशातच मग रब्बीचा कुठेतरी शेतीचा हंगाम सुरू होणार असतो. मग नांगर असेल, वखर असेल किंवा जे काही शेतीचं जे काही लोखंडाचं साहित्य असतं तर ते पावसाळाभर एका जाग्यात पडलेलं असतं. मग त्याला कुठेतरी जंग गंज लागलेला असतो आणि त्याला धुण्याची जी काही कृषी संस्कृतीमध्ये प्रथा आहे आणि 10व्या दिवसापासून एक नवीन कामाला सुरुवात होत असते शेतीची. तर त्या दृष्टीने तो दसऱ्याचा कृषी संस्कृतीशी निगडीत असलेला एक सण आहे असं आमच्या अनेक ठिकाणी ते वाचनात आलेलं आहे. बाकी त्याचं धार्मिक महत्त्व तुम्हाला सांगायची काही गरज नाही, कारण धार्मिकता तुमच्या आमच्या मनावर प्रचंड प्रमाणामध्ये बिंबवलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये चर्चा करत असताना एक आता आपली एक मानसिकता झालेली आहे की तुमची आमची लग्न जुळत नाहीत, आपण कुठेतरी नकारात्मक विचार करायला लागलेलो आहोत आणि याच्यातूनच आपण कुठेतरी आजपासून सकारात्मक विचार करायला हरकत नसावी. आता लगेच 20 दिवसावर दिवाळी येणार, त्यानंतर एक महिन्यानंतर तुळशीची लग्न लागणार, कोणाच्या तरी सोयरिकी होणार आणि मग सोयरिकी झाल्याच्या नंतर त्या लग्नामध्ये आपण डीजेच्या तालावर नाचणार, आहेर आंदण भांडं घेऊन जाणार, राजकारण्यांचे त्या ठिकाणी सत्कार करणार, या सगळ्या गोष्टी रुटीन होत राहणार आणि तुमची आमची लग्न ही जागच्या जागेवरच राहणार. ना तुमच्यासाठी सरकार काही करतं, ना तुमच्या आमच्यासाठी आमचा समाज काही करतोय, ना सोयरे धायरे कुठं काही करतायत. अशी आपली या मानसिकता आता झालेली आहे आणि त्या मानसिकतेपर्यंत आपण येऊन ठेपलेलो आहोत. आता लग्न अक्षदाची आपण नव्याने सुरुवात करणार आहोत, तर मुहूर्त वगैरे आपण काही पाहत नाही. जगद्गुरू तुकाराम महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी जे काही विचार सांगितलेले आहेत तर त्या विचारातून सकारात्मक प्रेरणा घेऊन आपण सगळ्यांनी मिळून कुठेतरी इंटरॅक्ट होऊन कुठेतरी गेट टुगेदर बनून जर काम करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच लग्न जुळतील. या माध्यमातून अनेक लग्न आमच्या प्लॅटफॉर्मवर जुळलेले आहेत. हा आमचा 6 वर्षाचा अनुभव आहे. आणि मग हे करत असताना आपण लग्नाक्षदाच्या कार्यपद्धतीमध्ये काही बदल करत आहोत. 3 ऑक्टोबरपासून तो बदल करत आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला जर आता प्ले स्टोअरला जर गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला आमचं मराठा लग्न अक्षदा नावाचं ॲप्लिकेशन दिसेल किंवा app.lagnaakshada.com हे जर तुम्ही गुगलमध्ये टाईप केलं तर तिथे तुम्हाला आमची वेबसाईट पण दिसेल. त्या वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर सध्या आम्ही सगळे आमच्याकडे जे काही 4600 पर्यंत मुलामुलींचे जे काही बायोडाटा होते ते सगळे आम्ही हाईड केलेले आहेत, अदृश्य केलेले आहेत. त्यांना आम्ही गेल्या 4-5 दिवसापासून मेसेज टाकतो आहोत व्हॉट्सअपला. बऱ्याच जणांनी ते मेसेज पाहिलेले आहेत, काही जण पाहतात, काही रिप्लाय देत नाहीत. कारण बऱ्याचदा असं होतं की एखाद्या मुलीचा बायोडाटा येतो, बऱ्याचदा मग तो एखाद्या ग्रुपवर टाकला जातो, एखाद्या ॲपवर येतो, एखाद्या वेबसाईटवर येतो, एखाद्या विवाह संस्थेकडे येतो. त्या मुलीचं लग्नही जुळतं, परस्पर लग्नही होतं, तिला मुलंबाळही होतात, तरी तो बायोडाटा कायम असतो किंवा त्यांना फोन येणं चालूच असतात. अशा गोष्टी आपल्याकडे घडत असतात आणि मग त्याचीच एक कुठेतरी पडताळणी करण्याचा हा प्रयत्न आपण या माध्यमातून करतो आहोत. दररोज 5 ते 10 मुलींचे बायोडाटा आपण त्या ॲपवर प्रसिद्ध करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी ती माहिती दिसणार आहे. फक्त मोबाईल नंबर तुम्हाला दिसणार नाही. मोबाईल नंबर दिसायसाठी तुम्हाला रिक्वेस्ट टाकावी लागणार. फोटोच्या खाली जे काही रिक्वेस्टचं बटन आहे तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करावं लागणार आणि मग त्याच्यानंतर तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर जर तुमचा बायोडाटा नोंदेल नसेल किंवा याच्यापूर्वीच नोंद केला असेल तर त्याच्यामध्ये काही जर अपूर्ण माहिती असेल तर ती तुम्हाला पूर्ण करायची आहे किंवा तिथेच मदतीसाठीच्या असलेल्या ऑप्शनवर तुम्ही आम्हाला एक व्हॉट्सअपद्वारे मेसेज करायचा आहे. कृपया कोणीही फोन करू नये, फोनचा खूप त्रास होतो आहे आम्हाला. आणि आम्ही सुरुवातीला सांगितलेलं आहे की आम्ही कुणाचे लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही, तेव्हा कृपया लग्नासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये. तर असो, आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, जसा वेळ भेटेल तसा आपण तुमचा ID क्रमांक टाकता आला तर खूप चांगलं, नाही ID क्रमांक टाकता आला तर तुमच्या ज्या मोबाईल नंबर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तो रजिस्टर मोबाईल नंबर आम्हाला टाका, म्हणजे त्याच्यातून आम्ही सर्च करू आणि तुमच्या प्रोफाईलची पडताळणी करून तिला म्हणजे दृश्य करू किंवा दिसतं करू किंवा ॲप्रूव्ह करू. आणि ही झाली एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे काही बायोडाटे आमच्या ॲपवर आहेत तर अशाच लोकांना आम्ही काही व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक टाकणार आहोत. त्या व्हॉट्सअपवर तुम्ही जॉईन व्हायचं. बाकी जे आमचे जे काही कॉमन ग्रुप आहेत तर त्याच्यावर भरपूर मेंबर आहेत, त्याच्यावर कुणाचं नियंत्रण ठेवणं हे कठीण असतं. आणि जर शक्य होत असेल तर तुम्ही सुद्धा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपचे मेंबर बना, ॲडमिन बना आणि ॲडमिन बनून तुम्ही सुद्धा त्याच्यावर कंट्रोलिंग करण्याचा प्रयत्न करा. कारण लग्न जुळवणं हे कुठल्याही एकट्या दुकट्याचं काम नसतं. लग्न जुळवण्यासाठी सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न केले पाहिजे. सोयऱ्याधाऱ्यासोबत चांगलं वागायला शिका, त्यांच्यासोबत चांगलं बोलायला शिका. आणि अशाच व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही जे काही आमचे व्हेरीफाईड व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा ज्याच्यामध्ये ओळखीचे किंवा व्हेरीफाईड लोकं असतील तर अशीच मेंबर त्या ग्रुपमध्ये जॉईन असतील, त्याच्यावर आम्ही दररोज वेगवेगळे 5 ते 10 बायोडाटा मुलींचे आम्ही प्रसिद्ध करू. त्यांच्यासोबत आपण परस्पर संवादी झालं पाहिजे. व्हॉट्सअप ग्रुपचे नियम आपण पाळले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ॲपवर नोंदणी करत असताना तुम्हाला ओळखपत्र अपलोड करणं हे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. वाटल्यास जर तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड जर तिथं अपलोड करत असाल 3 नंबरच्या फोटोला तर त्याच्यावरचा नंबर खोलला तरी आमची काही हरकत नाही. <clears throat> मात्र ओळखीची खात्री पटवणं हा त्यामागचा आमचा उद्देश आहे. किंवा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला शेअर करून नंतर तुम्ही डिलीटही करू शकता, त्याच्यावरचा नंबर ब्लर करून. तर असं ह्या दोन कंडिशन आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करत असताना लग्न हे ओळखीत, नातेगोत्यात, सोयऱ्या धाऱ्यात होत असतात. अजूनही आपल्या मराठा समाजामध्ये हलकं, भारी, डावे, उजवे, अकरमाशी, बारमाशी, पाटील, देशमुख हे पाहिलं जातं. तर उगाच कुठेही रिक्वेस्ट टाकत बसू नका. फक्त या माध्यमातून एकमेकांच्या स्थळांची माहिती व्हावी. जसं माझ्या 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या गावामध्ये कुणाची मुलगी लग्नाची आहे हे मला माहीत नसतं, परंतु तिथलचा जर एखादा बायोडाटा जर त्या प्लॅटफॉर्मवर येत असेल तर आपल्याला माहिती पडते की ही मुलगी किंवा हा मुलगा आपल्या अमक्या अमक्या नातेवाईकाच्या मुलामुलीसाठी चालू शकतो. आणि स्वतःसाठी प्रयत्न करायला शिका, सकारात्मक बनायला शिका. पुन्हा आपण दररोज वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे भेटण्याचा प्रयत्न करू. तुमच्या काही फीडबॅक असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. प्रत्येक प्रश्नाला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू, परस्पर संवादी होण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय जिजाऊ.